हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण पोहे आणि कोबी यापासून एकदम वेगळी आणि नवीन रेसिपी पाहणार आहोत. त्याचबरोबर ही रेसिपी खूप जास्त टेस्टी होणार आहे. एकदा जर तुम्ही ही रेसिपी केली तर नेहमी हीच रेसिपी कराल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि ज्यांना कोबी आवडत नाही, जे नाक मुरडतात ना कोबीला पाहून, त्यांना समजणारसुद्धा नाही की यात कोबी आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे पाहू शकता तुम्ही एक बाऊलभर एक छोटी वाटी इतपत मी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आधी चाळून घ्यायचेत, त्यानंतर निवडून घ्यायचेत, आपल्याला स्वच्छ करून घ्यायचेत थोडक्यात. आणि आता हे पोहे आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. तर बघा जरा खराब पाणी निघतं म्हणून दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे. आणि आपल्याला हे पोहे असेही जरा जास्तीचे भिजवायचे, त्यामुळे थोडे भिजले गेलेत तरी चालतील धुताना. तर पाहू शकता तुम्ही इथे मी तीन पाण्याने पोहे धुवून घेतलेत. आता यामध्ये हलकं बघा असं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे पोहे भिजत ठेवायचे ते अशा पद्धतीने. आता पोहे साईडला ठेवून दिलेले आहेत, पोहे भिजतात आहे तोपर्यंत पुढची कृती करून घेऊया. तर इथे बघा एवढा कोबी इनफ आहे आत्ताच्या रेसिपीसाठी, त्यामुळे मग मी तेवढाच घेतला आहे. हा आपल्याला व्यवस्थित असा किसून घ्यायचा आहे किसणीनेच. जर तुम्हाला किसणीने किसायचा नसेल तर तुम्ही चॉपरमध्ये टाकून हा पूर्ण असा बारीक केलात तरीसुद्धा चालेल, किंवा चॉपरसुद्धा नसेल तुमच्याकडे तर मग मिक्सरला फिरवलात तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हा संपूर्ण कोबी किसून घेतलेला आहे. तुम्ही रेसिपी इथपर्यंत पाहिलीच आहे आणि जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, कारण की रेसिपी खूप नवीन आणि वेगळी आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने बघा हा संपूर्ण कोबी आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता हा व्यवस्थित कोबी किसून झालेला आहे आपला. हे थोडंसं राहिलेलं आहे जे ते टाकून देऊया, कारण की तो कडक भाग आहे कोबीचा. तर पाहू शकता तुम्ही. आणि मोठे जे तुकडे आहेत ना ते नाही घेणार आहे मी, जेवढे मला दिसतात ते म्हणजे मोठे मोठे तुकडे तेवढे मी काढून घेतलेत आणि छान असा बारीक कोबी किसून घेतलेला आहे. तर बघा आपला संपूर्ण कोबी अशा पद्धतीने किसून झाला आहे. आपल्याला हा पिळून वगैरे अजिबात घ्यायचा नाही आहे, हा जसा आहे तसाच वापरायचा आहे. त्याआधी आपण एक छोटंसं वाटण करून घेऊया. त्यासाठी बघा इथे मी दोन हिरव्या मिरच्या तोडून टाकलेल्या आहेत, त्याचबरोबर अद्रक घेतले आणि लसूण घालायचं आहे.
त्यासोबतच आपल्याला ओवा घालायचा आहे यामध्ये, अगदी एक अर्धा चमचा इतपत ओवा घातलेला आहे मी. त्याचबरोबर जिरंसुद्धा घालून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. खूप फाईन पेस्ट नाही केली तरीसुद्धा चालेल, असं ओबडधोबड ठेवलं तरी चालेल. मिक्सरला जर फिरवायचं नसेल तर खलबत्त्यात तुम्ही ठेचून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा छान अशी बघा मी ही मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि आपले पोहे भिजलेत की नाही ते पाहूया. बघू शकता तुम्ही पोहेसुद्धा आपले छान भिजलेले आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने ह्याला अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे. तुम्ही हवं असल्यास पावभाजी मॅशर जे असतं आपलं त्याने मॅश केलेत तरीसुद्धा चालेल किंवा हाताने थोडेसे मॅश करून घेतलेत तरीसुद्धा चालेल. आता हे अगदी खूप जास्त असे म्हणजे मळल्यासारखं पीठ तशा पद्धतीने नाही करायचे, यामध्ये थोडे थोडे कणसुद्धा राहिले पाहिजे पोह्याचे अखंड. तर बघा जसं व्हिडिओत दाखवले ना अगदी या पद्धतीने आपल्याला हे मॅश करून घ्यायचे छान. मी चमच्याच्या साहाय्यानेच हे संपूर्ण मॅश केले, तुम्ही हवं तर हाताने किंवा मग पावभाजी मॅशरने केलं तरी चालेल. आता त्यानंतर ना बघा यामध्ये कोथिंबीर घालायची आपल्याला भरपूर. कोथिंबीर घातली की लगेचच आपण जो ठेचा करून ठेवला होता मिरची लसूण त्याचा घालून घेऊया ठेचा. आणि यामध्ये थोडे मोठे मोठे तुकडे आहेत बघा आल्याचे, ते मी काढून घेते कारण की दाताखाली जर खूप मोठा तुकडा आला ना आल्याचा तर मग मुलंसुद्धा खाणार नाहीत, त्यामुळे मग तो काढून घेतला आहे फक्त मी. आणि वाटताना मिक्सरमध्ये जर थोडं मिश्रण असेल तर मग थोडे मोठे तुकडे राहतात कधी कधी, तर मग असं जर मोठा राहिला असेल तर आल्याचा तुकडा काढून घ्यायचा किंवा आलं आलं किसून घातलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर बघा इथे किसून घेतलेला कोबी घालून घेतला आहे मी. त्यानंतर ना पांढरे तीळ घालायचे आहेत आपल्याला. पांढरे तीळ थंडीमध्ये खाल्ले पाहिजे त्यामुळे आवर्जून घाला, स्किप करू नका. त्यानंतर ना हळद घालायची, त्याचबरोबर धना पावडर घातला आहे मी इथे एक चमचा इतपत. त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे, कोणताही गरम मसाला गोडा मसाला वापरला तरी चालेल. काश्मीरी बेडगी मिरची पावडर घातली आहे मी कलरसाठी. त्याचबरोबर तिखटसाठी अर्धा चमचा लाल तिखट घातलेलं आहे. दोन मिरच्या आपण आधी वापरल्यात हे लक्षात ठेवूनच आपल्याला तिखटाचं प्रमाण ठरवायचं आहे. त्याचबरोबर बघा इथे बेसन घातलं आहे मी, अगदी एक दोन चमचे पोह्याचे इतपतच बेसन घातलं आहे सुरुवातीला. आता मीठ घालून घेऊया चवीनुसार आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते वाटून घेतलं होतं ना, त्यातच थोडंसं पाणी टाकून यामध्ये घालून घेतलं आहे आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मिक्स करायचे. पाणी खूप जास्त घालू नका आणि खूप कमीसुद्धा घालायचं नाही आहे आपल्याला. तर बघा हे जरा खूप असं कोरडं वाटतंय, त्यामुळे मग पुन्हा मी थोडं पाणी घालून घेतलंय आणि हे छान पुन्हा असं हलवून मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला बॅटर आपलं हवं आहे, अगदी परफेक्ट आहे, खूप पातळसुद्धा नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही, अगदी अशाच पद्धतीने हे बॅटर आपलं झालं पाहिजे.
तर आता बघा पॅन तापत ठेवलेला आहे इथे मी. पॅन छान गरम झाला की त्याला तेल लावून घ्यायचं सगळीकडनं. ह्या रेसिपीला अगदी कमी तेल लागतं, खूप जास्त तेलाची गरज पडत नाही. एक चमचाभर तेल खूप झालं. आता बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्या अशा पद्धतीने आपल्याला पॅनवरती पसरवून घ्यायचे. ह्याची जाडी किती ठेवायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज नक्की एक लाईक करा, कारण की तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचे आहे, त्यामुळे प्लीज नक्कीच एक लाईक करा. पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने आपल्याला हे जाड ठेवायचे, म्हणजे आपली भाकरी असते ना त्याच्या दुप्पट तितपत आपल्याला हे जाड जाड ठेवायचे असं. आता यावरती झाकण ठेवलं आहे मी आणि एक तीन मिनटं बारीक गॅसवरती हे होऊन द्यायचे आपल्याला झाकण ठेवूनच. आणि मग आता आपण चेक करूया. तर बघा इथे मी आधी सुरीच्या साहाय्याने चेक करून बघत होते ते झालंय की नाही, तर ते झालेलं नाही आहे म्हणून मग मी पुन्हा झाकण ठेवलं. सुरुवातीला तीन मिनटं झाकण ठेवलेलं, त्यानंतर पुन्हा एक मिनिटभर झाकण ठेवलेलं आहे. आता झाकण काढून घेतलं आहे आणि बघा हे एका साईडने अगदी परफेक्ट असं झालं आहे. तर एका साईडने एकदम बारीक गॅसवरती चार मिनटं लागलेले आहेत आपल्याला ह्याला भाजायला आणि दुसऱ्या साईडने सुद्धा तीन ते चार मिनटं लागणार आहेत भाजण्यासाठी. तर बघा पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडनी छान असं हे भाजून घ्यायचं आहे. खायला खरंच खूप जास्त छान लागतं. तुम्ही जर एकदा केलं ना प्रत्येक वेळी नाश्त्याला हाच पदार्थ कराल याची मी तुम्हाला गॅरंटी देते, कारण की हे खायला एवढं टेस्टी लागतं ना आणि कोणीच ओळखू शकणार नाही की हे पोहे आणि कोबीपासून बनलेलं आहे. ज्यांना कोबी आवडत नाही त्यांना समजणारसुद्धा नाही की यामध्ये कोबी घातला आहे. आणि कोबीसोबत तुम्ही यामध्ये भरपूर ज्या भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या घालू शकता आणि असे पदार्थ करू शकता. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.